आणि आमच्या लाईट ऑपरेट करणाऱ्या दादांसाठी वाजवा. अतिशय उत्तम साऊंड लागलेला आहे. निखिलजी, खूप मनापासून आभार. खूप सुंदर साऊंड लागलाय. कारण आम्ही गायक कितीही गायलो, वादकांनी कितीही वाजवलं तरीसुद्धा साऊंड जर चांगला नसेल तर कार्यक्रम आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकत नाही. खरंच अतिशय उत्तम साऊंड लागलाय आज.
म्हणजे नागपूरला एक्कावन्न हजार दिवे लावलेले होते, पण मला असं वाटतं आज इथे गडचिरोलीमध्ये मनामनातली हजारो दिवे लागलेले आहेत आणि ते तेज तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे आणि खरोखर हा कार्यक्रम अविस्मरणीय असा होतो आहे. आणि आता यानंतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचं हे गाणं आपल्यासमोर प्रस्तुत होत आहे. आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आता जे गीत सादर होणार आहे त्यानंतरच्या गीतामध्ये आपण दिवाळीचा उल्लेख करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साईबाबांनी दिवा पेटवण्यासाठी तेल मागितलेलं होतं, पण व्यापाऱ्याकडनं ते काही मिळालं नाही, तर साईबाबांनी चमत्कार केला आणि सगळे दिवे पेटायला लागले. तर आपण हे गीत घेतोय, तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की जेव्हा दिवाळीचं हे गाणं सुरू होईल तर आपण सगळे आपल्या मोबाईलचे टॉर्च चालू कराल, म्हणजे एक भव्य दिव्य दिवाळी आपल्या इथे साजरी होईल. तर आपण सगळेजण नक्की प्रतिसाद देणार ना? तर दिवाळीचं गाणं लागल्यावर टॉर्च चालू करायला लागेल, ठीक आहे?
हो तुझ विन साईनाथा धन्य आम्ही झालो. ओ तुझ विन साईनाथा आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. आ तुझ विन साईनाथा आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. शिर्डीच पंढरी साई विठाई, ध्यानी मनी नसे काही तुझ वित काही. शिर्डीच पंढरी तुझ नसे काही, ध्यानी मनी साई नाम तुझ नसे काही. साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी ह्या लेकरा, साई कृपा करा गुरुवरा घ्या वासी हो साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी या लेकरा. साई कृपा करा यतीवरा घ्या आसरा लेकरा. ओ स्वामी साऱ्या जगताचा शिर्डीचा फकीर, कुणी म्हणे साईनाथ कुणी साई पीर. ओ स्वामी साऱ्या जगताचा शिर्डीचा फकीर, कुणी म्हणे साईनाथ कुणी साई पीर. गुंपुनिया धर्म सारे एका धाग्यातून, शिकविली बंधुतेची तूच आम्हा दूर. पाहसी तू ब्रह्मचर एका चराठाई, जाती पाती धर्म तुझ नसे हे काही. साई दिगंबरा यतीवरा घ्या पायी हो लेकरा. साई गुरुवरा कृपा करा घ्या आसरा हो लेकरा.